सगळी माझ्या धाडीकडे बघतात बरं का गोळे गुरुजी. ही अफजल खानाची धाडी नाही, ही शिवरायांच्या मावळ्याची धाडी. लक्ष देऊन ऐका. महाराजांचा फार मोठा इतिहास आहे, जाता जाता नक्कीच सांगणार आहे. एकीचं बळ आहे म्हणून या कार्यक्रमाची भव्य दिव्यता आहे. आणि म्हणून सज्जन आहो, कोणाच्याही मनात कोणत्याही प्रकारची जात धर्म पंथ या ठिकाणी शिवला नाही. कुणालाही असं वाटलं नाही की माणूस मुस्लिम समाजाचा एकच काय नियोजन लावायचं, असं कुणाला वाटलं नाही. कारण की खऱ्या अर्थानं अनेक ठिकाणी हे प्रश्न उपस्थित होतात, म्हणून या ठिकाणी आवर्जून या गोष्टीचा उल्लेख केला. आपलं खरंच हृदयातून अंतकरणातून धन्यवाद आहे. लोक मला विचारतात, महाराज तुम्ही कुठल्या जातीचे? म्हणलं जातीचं सोडू गाड्या, पण महाराष्ट्रातल्या मातीचे एवढे नक्कीचे आम्ही. काय नाही हो, सगळ्यांचं रक्त लाल आहे, सगळे एकच गणित आहे. पण काय होते, असं सांगायला लागलं की लोक म्हणतात समता बंधुता सांगायला लागला. दोन्ही साईडनी बोलतात लोक, लय अवघड गणित. एक सांगू का, जेवढी माणसं बसलीत ना त्या प्रत्येकाच्या दाखल्यावर आधी हिंदू लिहिलंय. आम्ही कोणी माहिती नाही, पण मरताना आम्ही हिंदू म्हणून मरणार आहे. हे मरण आम्हाला जिवंत ठेवा. प्रत्येकाच्या हिंदुस्थानातले आहोत म्हणजे आम्ही हिंदू आहोत. सज्जन आहो, आपला भागवत धर्म आणि भगवा खऱ्या अर्थानं अखंडमय अखंडपणे तेजोमय राहणं म्हणजे धर्माचं काम आहे. त्याला रुबाब तसा आहे, त्याचा दाब तसा आहे, राजेंनी कार्य तसं आहे की नाही, खऱ्या अर्थानं ते कर्तृत्व तसं आहे. सज्जन हो, अरे राजगडावर मासाहेब जिजाऊ आहेत आणि मासाहेब जिजाऊ सांगतात, राजा अरे दिसतो का तो कोंढाणा? हो मासाहेब दिसतो ना. राजा त्या कोंढाण्यावर फडकणार ते दुश्मनांचं निशान. हो मासाहेब दिसतं ना. राजा तेच, राजा तेच आमच्या डोळ्याला जखमा करून जात आहे. आज्ञा असावी मासाहेब, आज्ञा असावी मासाहेब. मग राजा उतरवा ते दुश्मनांचं निशान, राजा ते उतरवा ते दुश्मनांचं निशान आणि पुन्हा एकदा फडकू द्या हा भगवा या कोंढाण्यावर. राजा या कोंढाण्यावर सह्याद्रीच्या दरी दरी खोऱ्यातून 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार यांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती करणारा आणि महाराष्ट्रावर पहिला भगवा फडकवणारा जगाच्या पाठीवरचा पहिला राजा छत्रपती शिवाजी राजे भोसले. वाह, ये ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. क्यों तो ये भूमि हिंदू की है, याद रखो, ये भूमि हिंदू की है, ये भूमि प्रभु रामचंद्र की है आणि ही भूमी संतांची आहे. हा महाराष्ट्र उभा केला येसाजी कंक, बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते, तानाजी मालुसरे, शिवा काशीद, जीवा महाला, संभाजी कावजी कोंढाळकर. राज, ओ राज, अरे मी जातो कोंढाण्यावर. कोण म्हणलं? असा बोलला तानाजी मालुसरे. राजा मी जातो कोंढाण्यावर, लगीन करू कोंढाण्याचं आणि मग पाहू आपल्या रायबाचं. म्हणून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं मोठं बलिदान. या महाराष्ट्राच्या मातीत अनेक प्रसंग घडले.
का सांगायचं छत्रपती शिवाजीराजे कीर्तनात राजे देव होते का, राजे संत होते का? दादा, राजे देव होते का माहिती नाही, पण राजे होते म्हणून मंदिरातील देवा शिल्लक आहे. छत्रपती शिवाजी राजे होते म्हणून मंदिरातील देवा शिल्लक आहे. राजे होते म्हणून तुम्ही तिथं बसलात आणि मी इथे उभा आहे. तुमच्या आणि माझ्या मानगुट्यावर तलवारी ठेवल्या असत्या जर राजे जन्माला आले नसते तर. म्हणून छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले. आता 19 फेब्रुवारी जवळ आली, फाल्गुन वैद्य तृतीया, 19 फेब्रुवारी 1630. तो दिवस महाराष्ट्रासाठी गौरवशाली दिवस होता, कारण महाराष्ट्रानं खऱ्या अर्थानं काहीतरी मागितलं होतं. मागितलं होतं महासाहेब जिजाऊंनी, मागितलं होतं पैठणचे सुप्रसिद्ध साधू शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी. महाराष्ट्रात ज्यावेळेस अंधकार पसरला त्यावेळेस शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी हाक दिली होती. दारू गडबैया दारू गडबैया न दारू गडबैया दार
दारुगड भैया दारुगड भैया
हे दारू गडबैया दारू गडबैया न दारू गडबैया दार
दारुगड भैया दारुगड भैया दारुगड भैया
हे दारू गडबैया दारू गडबैया न दारू गडबैया दार
दारुगड भैया दारुगड भैया दारुगड भैया
दारू गडबैया दारू गडबैया न दारू गडबैया दार
दारुगड भैया दारुगड भैया दारुगड भैया
ही दारू गडबैया दारू गडबैया न दारू गडबैया दार
दारुगड भैया दारुगड भैया दारुगड भैया
ही गोंधळी गोंधळी न आम्ही आंबेचे गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी
हे गोंधळी गोंधळी न आम्ही आंबेचे गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी
आमचा घालावा गोंधळ हरिनामाचा संबोळ.
आईचा घालावा गोंधळ हरे नाम संबळ.
तुमच्या गावाला येऊ 10-5 घाला जेऊ.
तुमच्या गावाला येऊ 10-5 घाला जेऊ.
10 5
हे गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी
गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी
हे गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी
हे गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी
ए गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे
आई राधा. आणि तो दिवस जवळ आला, 19 फेब्रुवारी 1630, फाल्गुन वैद्य तृतीया.
शिवनेरीतून आवाज झाला, रयतेसाठी आयुष्यभर जो जीवाशी पर्वा न करता महाराष्ट्रासाठी लढेल तो छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला. आणि मग सुरू झालं स्वराज्य, उभं राहिलं स्वराज्य. यसाजी कंक, बहिर्जी नाईक चल यसाजी राज, माझी जात जात नाही विचारली. बहिर्जी नाईकाला घेतलं यसाजी कंक, हंबीराव मोहिते, तानाजी मालुसरे. कोण ताना? सज्जना हो, महाराष्ट्रातला इतिहास सांगणं जवळजवळ लय अवघड आहे. अरे महाराष्ट्र उभा कसा राहिला आहे का? एक एक मावळा महाराष्ट्रासाठी महत्वाचा होता. हा थोडा टाळ हळू आता. मी हैदराबादला बी अफजल फाडतो बरं का, तुम्हाला नाही कळलं का? हैदराबादला अफजल फाडणं लय अवघड आहे, 100% फाडतो मी. आता इथं ऑन कॅमेरा चालू आहे, मला कशाची भीती नाही, काय नाही. अरे शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, आणि देव देश आणि धर्मापायी प्राण घेतल्या. तो म्हणला हम घर घर में अफजल पैदा करेंगे. त्या हैदराबादला एक येडा येते, त्याचं नाव नाही घेत आता इथे. ही पवित्र भूमी आपली पुरंदरची भूमी, ही धर्मवीर शंभूराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली माती. तो म्हणला हम घर घर में अफजल पैदा करेंगे. त्याला म्हणलं तू घर घर में अफजल पैदा कर, हमारे छत्रपती शिवाजी राजे घर में घुस कर अफजल मारेंगे. ही ताकद शिवरायांची आहे. आया था वो अफजल, आया था वो अफजल इस स्वराज्य का सपना पाले इस महाराष्ट्र के माती में, लेकिन मेरे छत्रपति ने घुसा दिया ये भगवा उसके छाती में. जबरदस्त स्वराज्य उभा राहिला. राजगडावर मासाहेब जिजाऊ आहेत, राजगडावर मासाहेब जिजाऊ आहेत आणि ईशान्येकडे बोट केला. राज राजा दिसतो का तो कोंढाणा? हो मासाहेब. राज राजा त्या कोंढाण्यावर फडकणारे ते दुश्मनांचं निशान आमच्या डोळ्याला जखमा करून जातात. आज्ञा असावी आई साहेब. मग राजा विलंब करू नका राजा. पुरंदरच्या तहामध्ये 23 किल्ले गेलेत या, आणि पुरंदरच्या तहामधला सगळ्या सौंदर्यवान एक कौस्तुभगड कोंढाणा समोर आहे. राजगडावर ईशान्यकडे पाहिल्यानंतर कोंढाणा दिसतो, अर्थातच सिंहगड. इतिहास सांगतोय तानाजी मालुसरेंचा. 4 फेब्रुवारीला खऱ्या अर्थानं स्मृती दिवस होता. लक्ष देऊन ऐका, बलिदान. सिंहगडावर गेले का कधी महिला मंडळ? सिंहगडावर गेलेत? कोंढाणा भजी खायला जायचा गड नाही तो. लोक म्हणतात भजिंदा याची वाटी लय भारी मिळते. रक्त सांडलंय तानाजी मालुसरेंनी तिथं, बलिदान दिलंय आपल्या महाराष्ट्रासाठी. मासाहेब सांगतात राजा दिसतो का तो कोंढाणा? हो मासाहेब. राजा त्या दुश्मनांचं निशाण आमच्या डोळ्याला जखमा करून जात आहे. बोला ना आई साहेब. मग राजा पुरंदरच्या तहामध्ये 23 किल्ले गेलेत आणि सर्वात सुंदरगड कोंढाणा आहे. आम्हाला वाटतं सुरुवात आपण इथून करावी.
पुरंदरावर फार मोठा जीव होता आईसाहेब जिजाऊंचा. पुरंदर म्हणजे शान होती महाराष्ट्राची आणि म्हणून आपण भाग्यवान आहोत, आपण पुरंदरातली माणसं आहोत. महासाहेब जिजाऊ सांगतात, राज राज बोलत का नाही? राज राज सांगतात, आई साहेब घेऊ आम्ही कोंढाणा, काही काळजी करू नका. अरे राजा घेऊ घेऊ नाही, 2 महिने झालं आम्ही सांगते तुम्हाला. राजा तुमची पावलं थरथर करायला लागली. राजा अहो आई साहेब उदयभान राठोडानं लागलाय, 2000 कडवे रजपूत यांनी पहाराबंदी पहारा आहे. कोंढाण्यावर आजूबाजूला जाणं बी अशक्य आहे. शोभा तुमच्या मुखात नाही हा शब्द मला शोभत नाही. अरे तुम्ही पोटात होते, गरकन फिरायचे, आम्हाला वाटायचं मुघल मुरळायचे काय. सांगा ना राजा घेणार का कोंढाणा? राजांना राग आला आणि राजा सांगतात, आई साहेब येत्या अष्टमीला कोंढाण्यावर भगवा फडकलेला असेल. हा शब्द या छत्रपती शिवाजी राजांचा आहे. अष्टमी दिली, लई महत्वाचा दिवस होता. हा बरोबर आहे. अष्टमीला कोंढाण्यावर भगवा फडकवायचा. 3 माणसं तिथं चाललीत, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा गडावर आलेत. राजगडावर आल्यानंतर स्वागत झालं. आई साहेब सांगतात, ए शोभा ताना आला. ताना म्हणजे कोण? राजांच्या हृदयातला प्राण. राजांचा सगळ्यात जास्त जीव तानाजी मालुसरेंवर. ताना कशापायी आला? राजा राजा राजा, अरे राजा राजा काय म्हणतो पुढे बोल. राजा रायबाचं लग्न काढले, पोराचं लग्न काढले आणि निमंत्रणाच्या अक्षदा द्यायला आलोय. राजा तुम्हाला यावं लागल, आई साहेब तुम्हाला यावं लागल. 2 मिनिटं पुढे गेलं तरी चाललं ना, काय अडचण? मासाहेब तुम्हाला यावं लागल, राजा आपणासही यावं लागल. राजे म्हणतात, तानाजी माझा आवाज क्लिअर येतो नाही? राजे म्हणतात, तानाजी अरे तुझ्या पोराचं लग्न आणि माझ्या पोराचं लग्न काही वेगळं आहे का? अरे लई जीव आहे माझा तुझ्यावर. अरे येणार राजा, जा लग्नाची तयारी कर. सूर्याजी मंडप सजवा. राजा मंडप सजवलेला आहे, हळदी लागलेली आहे आणि येत्या अष्टमीला रायबाचं लग्न आहे, तुम्हाला यावं लागल. ताना परत बोल. राजा अष्टमी, अष्टमी म्हणल्यावर राजे शांत झाले. का? शब्द दिलता आई साहेबांना, येत्या अष्टमीला कोंढाणा घेणार. आता मात्र धर्म संकट समोर, कोंढाण्यावर जायचं का रायबाच्या लग्नाला जायचं? राजा काय झालं? राजा सांगतात, तानाजी नाही जमणार मला. अरे नाही जमणार. राजा का नाही जमणार? अरे राजा तुम्ही आता तर म्हणला तुझ्या पोराचं लग्न आणि माझ्या पोराचं लग्न. राजा तुम्ही जर आला नाही ना तर रायबाचं लग्न होणार नाही. हे अरे गप, अरे तसं नव राज.
अरे तुमची उपस्थिती लई महत्वाची आहे. राजे सांगतात, तान्हा ऐक माझं, मी सांगतो ते ऐक तान्हा. मासाहेब जिजाऊ येतील, मला जमणार नाही. राजा तुम्ही जर आला नाही तर माझ्या रायबाचं लग्न होणार नाही. राजा राजा तुम्हाला यावं लागल. राजा सांगतात, ताना ज्या दिवशी रायबाचं लग्न आहे त्याच दिवशी कोंढाणा घ्यायचा आहे. हा शब्द आईसाहेब जिजाऊंना दिलेला आहे आणि मराठ्यानं दिलेला शब्द परत कधी माघार येत नसतो. माहिती आहे तुला तान्हा, जो डटके खडे रहे वो मराठे हम. राजे सांगतात, ताना जा तू. ताना म्हणतो, राजे नाही जमायचं, मी जातो. फक्त कोंढाणा घ्यायचं हे ठरलंय, पण कुणी घ्यायचं हे नाही ठरलेलं. काय म्हणणं आहे तुझं? काय म्हणणं? काय नाही, एवढंच म्हणणं आहे, मी घेतो कोंढाणा, मी जातो आणि तुम्ही जा रायबाच्या लग्नाला. एवढं सोपं आहे काही? एवढं सोपं नव्हतं. अरे उदयभान राठोडानं राखलाय गड, लई भयानक आहे. एका वारात 10 जण खलास करतो. अशी समशेर टाकली की आरपार समशेर, आजपर्यंत हरला नाही कधीच तो. राजे असं उदयभान जबरदस्त 7 फुटाचा, एका वारात 10 जण खलास करत असेल, पण तानाजी बी महाराष्ट्रातल्या मातीचा आहे. द्या इडा, जातो हा तान्हा आणि घेतो तो कोंढाणा. राजे सांगतात, ताना हे रायबाचं लग्न आहे, पोराचं लग्न सोडून चालला का? राजा होईल रायबाचं लग्न, राजा होईल रायबाचं लग्न. ओ राजा, अरे कोण म्हणलं होणार नाही रायबाचं लग्न? राजा होईल की माझ्या रायबाचं लग्न. राजा राजा होईल की माझ्या रायबाचं लग्न. पण ऐका ना राजा, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. द्या इडा, जातो हा तान्हा आणि घेतो तो कोंढाणा. राजाने इडा दिला नाही. कारण काय माहिती? जर आज तानाजी गेलाच तर परत कधीच येत नाही. लई भयानक होता उदयभान, नाहीच दिला शेवटपर्यंत इडा. राजे मात्र गुडघ्यावर, तानाजी मात्र आता गुडघ्यावर, तानाजी मालुसरे गुडघ्यावर बसले. राजा द्या, गुडघ्यावर बसले तानाजी मालुसरे, पदर पसरला. राजा नाही देणार का इडा? राजा सांगतात, ताना अरे तू लई महत्वाचा आहे सर मला. मी काय सांगितलं मग अशी भजी खायला जायचं नाही गडकोंडाला, रक्त सांडले तानाजी मालुसरे. सज्जन हो, राजा दोन हाताने सेवा केली हो तुमची, गुडघ्यावर बसले. नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे, जबरदस्त शरीरयष्टी, तेज आणि तर्रार नजर. सुभेदार असं गुडघ्यावर चांगलं नाही दिसत, उभे राहा, ताट मानेने जगलोत आपण. राज जिथं झुकावं ना ते फक्त तुमच्या समोरच राज. असा एकच देह या जगात मला वाटतो तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा आहे, म्हणून गुडघ्यावर बसतोय राजा. तसा ताना कधीच झुकला नाही आजपर्यंत. राजे सांगतात, मला अभिमान आहे तुझा. सांग ना कशाला गुडघ्यावर बसला राज? या दोन हाताने लई सेवा केली स्वराज्याची. प्रत्येक मोहिमेत तुमच्या सोबत उभा होतो. एक एक मोहीम, एक एक गड, एक एक युद्ध असं लढलो राज.
सांगा ना राज, तुम्हाला अभिमान आहे का? राजे म्हणतात लई अभिमान आहे मला तुझा, पण राज तुमच्या हिताच्या तलवारी लागल्या ना त्याच्या आधीच मी माझी छाती पुढे टाकली आणि मी घेतलं राजेवार. राजे म्हणतात ताना आठवण नको काढून देऊ. ऐका राज, आता ऐकावं लागेल. आजपर्यंत कधीच उपकाराची आणि परोपकाराची भाषा नाही बोलला तानाजी, आज बोलणारे आणि मला बोलावं लागणारे राजे. आई साहेब सांगतात शोभा आता तू नाही बोलायचं, आता ताना बोलणार. मालुसरे सांगतात राज लई वार झालं हो माझ्यावर, एक वार होऊन दिला नाही तुमच्यावर राज. राजे म्हणतात बरोबर आहे ताना, पण राजा तुम्हाला माहिती नव, बायका पोरं उशाला बसली होती, रात्रभर हळदीचे लेप लावले तरी रक्त थांबत नव्हतं राज, आणि तरी माझ्या चेहऱ्यावर हास्य होतं. सावित्री आणि रायबा म्हणतो सांगा ना आवा, अरे एवढे वार झाले तरी चेहऱ्यावर हास्य. त्यावेळेस त्यांना उत्तर दिले, वार घेतलेत पण मी भाग्यवान का ठरवलो माहितीये, या स्वराज्याच्या राजाचे वार मी माझ्या देहावर घेतलेत, आहिऱ्या गैऱ्याचं नाही. राजे म्हणतात ताना आई सांग ना याला, आता गहीवरून आलं शिवराजांना. शेवटी राजे बी माणूसच येत ना. राजे म्हणतात नाही नाही रे ताना, असं नको करूस, उठ उभा राहा, अरे काय इच्छा आहे तुझी? राजा मग मला सांगा, या दोन हाताने सेवा केली, प्रत्येक युद्धात सोबत होतो, जवळजवळ ज्या वेळेस तुम्ही हाक मारली प्रत्येक मोहीम फत्ते केली तानाजीना, पण मागितलं का काय? ही वतन ही जागीर किती वेळा म्हणले ते तुला घेतलं का राज? नाही घेतला हो. बायका बरोबर म्हणतात एक तरी काही नाव करून घ्यायचं, पण नाही घेतलं तुमच्या तानानं. निर्लोभ निष्काम आणि अमर्याद प्रेम केलं स्वराज्यावर. हा आसमंताकडे पाहत होतो राज आणि तुमची नेहमी आठवण काढत होतो, पण आज एक इच्छा आहे, माझ्या रायबाच्या लग्नाला तुम्ही पाहिजे. राजे म्हणतात ताना काय पाहिजे रे तुला? राजा द्याल का तुम्ही? सांगा ना राजा द्याल का? थोडा मी जिंकतो आता. राजे म्हणतात ए ताना, शब्द ऐका ना राजांचा, हे धोतार नाही बरं का, हे काल्पनिक, हे खरे, हे पुष्पाच्या गप्पा नाही सांगायला रे, ओरिजिनल जे चुकले नाही त्यांचं सांगतोय आदर्श, लई भयानक. लक्ष देऊन ऐका मला काय सांगायचं. हे सांगायचं तात्पर्य सज्जन हो, तानाजी मालुसरेंचा इतिहासच का उभा केला? ऐका ऐका, ताना म्हणतो राज अरे या दोन हाताने सेवा केली, नाही मागितलं काही. राजे म्हणतात ताना मग माग ना. राजा द्याल होय तुम्ही? अरे काय द्याल करतो, या शिवरायांच्या ते हातला प्राण जरी मागितलास ना तर या क्षणाला तुला अर्पण करून देईन, माग. काय म्हणले शिवराजे? राजांच्या ते हातला प्राण माग, या क्षणाला तुला प्राण देईल माझा काढून. राजे हो राजे, तुमच्या ते हातला प्राण नका देऊ, फक्त एक काम करा, तुमच्या हातात जो कोंढाण्याचा इडा उचलला ना तुम्ही, तो इडा माझ्या हातात द्या आणि कोंढाण्याची मोहीम माझ्याकडे द्या. जातो हा तान्हा आणि घेतो तो कोंढाणा. राज द्या राज इडा.
एकही शब्द बोलले नाही छत्रपती. थेट इडा ठेवला हातावर तानाच्या. ताना रणी निघत शूर न पाहे माघार. रणात निघालेला शूर माघारी वळून बघत नाही, तसा थेट जा आता. आई साहेब म्हणता, शुभा आई, अरे माहिती त्याला बी आहे, माहिती मला बी येते, परत नाही येणार. म्हणजे तिथं शब्द दिला ना तिथं मराठी शब्द परत माघार नाही घेत आई. हे ठरलं होतं कोणाला घ्यायचं, पण मीच घ्यायचा ठरलं नव्हतं. त्यांनी आडकाठी आणली, त्यांनी सांगितलं हुशार आहे ताना. आई म्हणते, शुभा अरे तुला आत्मविश्वास नाही का? अरे मी बोललो तानाला, ताना पराभव चालणार नाही आम्हाला. राजा काळजी करू नका, जोपर्यंत गवताची गंज पेटवणार नाही, जोपर्यंत कोंढाण्यावर भगवा फडकवणार नाही, आणि जोपर्यंत तुमचा तान्हा उदय भानाला उभा फाडणार नाही ना, प्राण सोडणार नाही देहात राज. याला कमिटमेंट म्हणतात मायबाप. शब्द दिला तानाजी मालुसरेंनी, शेवटचा भगवा फडकवणार आणि मगच देहातला प्राण सोडणार. एवढं सोपं नाही बरं का, हे एवढं सोपं नव्हतं. अहो, एवढा चटका, एवढी सुई टोचली तर काय त्रास होतो गड्या, एवढंसं रक्त आलं तर काय त्रास होतो, काय वार झाले असतील, काय लढले असतील माणसं. राजे म्हणतात, ताना जात तू. गेली गडावरून उतरून सगळी माणसं. सूर्याजी मालुसरे गेले. या युद्धात शेलार मामा नाहीयेत, अजूनही त्याच निरीक्षण करून अभ्यासावा. मामा लग्न घरी होते, ज्येष्ठ कुणीतरी असावं म्हणून. या युद्धात सूर्याजी मालुसरे आणि तानाजी मालुसरे हे दोन व्यक्ती आहेत. आणि या युद्धात यशवंती घोरपड नाही, यशवंत घोरपडे नावाचे मावळे आहेत. जी घोरपड आहे तिला प्रशिक्षण देता येतं, पण ती ऐकल का नाही सांगता येत नाही. इंग्लंडमध्ये त्याचं प्रशिक्षण संशोधन झालेलं आहे. यशवंत घोरपडे नावाचे हलक्या वजनाचे मावळे होते, त्यांनी दोर टाकला होता. लक्ष देऊन ऐका, ती यशवंती शाहिरांनी आणली नंतर. लक्ष देऊन ऐका, हे अभ्यासलं पाहिजे, हे लय महत्वाचं आहे आमच्या लेकरांसाठी, भविष्यासाठी लय महत्वाचं आहे. राजा सांगतात काय आहे माहिती का, मनोधैर्य वाढतं आम्हाला शिवचरित्राने. सज्जन हो, हातपाय लटलट कापतात कधी कधी राजा सांगताना. काय वाटलं असं नव्हतं तानाजी मालुसरेंना. शेवटचा श्वास जाणार होता, माहिती तानाला बी होतं आणि माहिती राजाला बी होतं, परत नाही येत ताना. गेले तानाजी मालुसरे, पायऱ्या उतरून गेले, सगळी माणसं गेली, शेलार मामा गेले, सूर्याजी मालुसरे घरी गेले, पण ताना गरकन परत फिरला आणि परत गडावर आला, राजांच्या खांद्यावर हात ठेवला. राज थोडा म्युझिक चालू. राज ऐका ना जी. राजे म्हणतात, तानाजी सांगितलं ना तुला परत नको येऊस, कशा पाय आला? राजा अरे अजून एक गोष्ट मागायची राहिली, द्याल का तेवढी? अरे तू मृत्यू मागितलायस, तुला माहिती नाही उदय भान कोणी, एक बी युद्ध नाही हरला तो अजून, लई भयानक आहे, म्हणून मी स्वतः जाणार होतो. मग राजा तुम्ही काय गेलो आणि तुमचा एक हात काय, मी एक हात आहे तुमचा राजा, पण एक गोष्ट मागू का राजा, शेवटची, आता नाही मागत परत काय तुमचा तानाजी, माग ना ताना. राज तुम्ही नाही का मग अशी म्हणला तो उदय भान लई भयानक आहे, एक वार केला की छाताड सोलतो.
थेट अशी हृदयात तलवार टाकतो. जर झालाच त्या उदयभानाचा वार माझ्यावर आणि पडलाच तुमचा ताना कोंढाण्याच्या मातीत, तर हे डोळे मिटायच्या आधी आणि या देहातला प्राण जायच्या आधी एकदा तुमच्या दोन्ही हाताने मिठी मारायला येताल करायचं सांगा ना. एवढेच म्हणले, राजाने कडकडून तानाला मिठी मारली. काय माणसं होती गड्या, आधीच माहिती होतं तानाला येणार नाही म्हणून. पण राजे म्हणतात तान्हा माहिती आहे तरी चालला का रे? ताना म्हणतो राज स्वराज्यासाठी किती जरी मेलं ना तरी अमर झाल्यासारखी भूमिका आहे राज. राजे म्हणतात अरे रायबाचं काय? राजा काहीच नाही रायबाचं काही नाही, तुम्ही काळजी करू नका, लई मोठा विवाह होईल रायबाचा. अरे पण मंडप सजलाय, हळदी लागली. राजा तुम्ही आज जरी रायबाला विचारलं ना, रायबा म्हणे मी बी येतो लढायला. असा रायबा आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. राजे म्हणतात तान्हा मला अभिमान वाटतो तुझा, तू गवताची गंज पेटव, भगवा फडकव, कळन तुझ्या शिवबाला आणि मिठी मारायला येईन तुझा राजा, काही नाही होत तुला. राज डोळे उघडे ठेवील बर का तुमच्यासाठी. शब्द कसले धारदार आहेत आई, खरं डोळे उघडे ठेवलेले तानाजी मालुसरे. अख्ख्या देहातला प्राण गेलता, पण तानाजी मात्र डोळे उघडे ठेवून राजाची वाट बघत होता. मग सांगा ना, भजे खायला जायचं गडी का? अहो एक एक रक्ताचा थेंब, असे रक्ताचे पाठ वाहिले तिथं. रंगपंचमीला लाल रंगाची उधळण नाही झाली, अशी रक्ताची उधळण झाली होती कोंढाण्यावर. सावित्री ओळत होती मालुसरेंना, अहो जावं लागल का, रायबाचं लग्न आहे. सावित्री रणात निघालेला शूर, याला कुणी माग ओढत नसतं. ताना म्हणतो सावित्री आडू नकोस, ए रायबा अरे बोल. रायबा म्हणतो नाही बाबा मला नाही यायचं, नाही लग्नाचं काय, मी येईल तुमच्या सोबत. अरे तुझी इच्छा आहे ना मी लग्नाला यावं. अरे रायबा तू भाग्यवान आहेस, या स्वराज्याचा राजा तुला अक्षदा टाकायला येणार आहेस रायबा, अक्षदा टाकायला येणार आहे. निघाले तानाजी मालुसरे, सोबत होते सूर्याजी मालुसरे. चल ताना चल सूर्या. आणि मग एक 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 मावळा सोबत घेतला आणि मग गडावर निघाले. ए तानाजी मालुसरेंनी पहिलं पाऊल टाकलं, सूर्याजी मालुसरेंनी पहिलं पाऊल टाकलं, तानाजी मालुसरेंनी पाऊल टाकलं. 500-600 मावळे गडावर आले. आणि मग अजून दुश्मन झोपलेला आहे, दुश्मन जागा नाही, उदयभान झोपलेला आहे, उदयभान जागा नाही. ताना म्हणतो ए ए ए अरे कोणी तलवार टाकली की सोडा, तलवार उगवली की तिथल्या तिथं कापा. चला मावळ्यांनो, एक सिंहगर्जना मावळ्यांनो, अरे ए ए अरे दुश्मन जागे झाले मावळ्यांनो, चला. हरे हरे हर हर महादेवची सिंहगर्जना झाली. हाना कापा तोडा, सब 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 या यातनांचा कळ, रक्तभंबा शरीर. तानाजी मालुसरे वार करतायत. उदयभान जबरदस्त, अजून उदयभानाला जाग नाही. सूर्या म्हणतो दादा दादा दादा. ताना म्हणतो हे सूर्या, जोपर्यंत गवताची गंज पेटत नाही, उदयभानाला उभा फाडत नाही आणि भगवा जोपर्यंत या कोंढाण्यावर फडकत नाही तोपर्यंत तानाजी प्राण सोडणार नाही. चल सूर्या, अरे फार दुश्मन. आणि मग दुश्मन संपत आले, तेवढ्यात उदयभानाला जाग आली. उदयभान म्हणतो हे ताना, मर्दाची अवलाद असशील तर माझ्याशी लढ, ये इकडं चल. तानाचा वार उदयभानावर, उदयभानाची समशेर सपकन तानावर, तानाचा वार, हात तुटला, ढाल तुटली, ताना शांत झाला. सूर्या म्हणतो, दादा दादा शरण जा त्याला, शरण जा, लई भयानक आहे तो उदयभान. ए सूर्या, तुझ्या भावाला म्हणाव शरण जा मला, हा कोंढाणा आमचा आहे, महाराष्ट्र आमचा आहे. ताना म्हणतो, उदयभान, कोंढाणा आणि महाराष्ट्र तुझ्या बापाचा नाही, कोंढाणा आमचा आहे. अरे एक हात नसला तरी काय लढत नसतो का ताना? अरे तुटू दे ढाल, एक वार तू करायचा आणि एक वार मी करणार, ज्याचा वार मोठा आणि मग तो जिंकला. हे मेलेल्या सापा मी धोपट्या नाही मारत सूर्या, सांग तुझ्या भावाला शरण ये. ए ए उदयभान, मराठे मरतील पण शरण कधीच येणार नाही, नाही शरण येणार. आणि मग तानाजी मालुसरेंना कोण उभा करत होता? कमरेला भगवा होता. भगवा म्हणजे जान, भगवा म्हणजे मान आणि भगवा म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. तो भगवा तानाजी मालुसरेंना उभा करत होता. आता दोघांचे समशेर, मावळे पळायला लागले, मावळे पळायला लागले. दोर सपकन कापला, दोर सपकन कापला. ए मावळ्यांनो, ए भ्याडांनो, तुमचा बाप इथं पडलाय आणि कुठं चालला? उड्या मारून पडाल तर भ्याड समजले जाल आणि लढून माराल तर इतिहासात नाव कोरलं जाईल. माघारी फिरा. मावळे माघारी फिरले. एक वार होणार होता, सगळे शांत झाले. उदयभान समोर आणि तानाजी मालुसरे समोर, एकच वार आणि नंतर भगवा फडकतो का दुश्मनांचं निशान फडकतं. प्रतीक्षेत राजे म्हणतात, आई आई अजून गवताची गंज पेटली नाही. हे ताना म्हणतो, हे हे सूर्या, सुरुवात कर गवताची गंज पेटवायला. फडकवतो भगवा, आता फक्त याला मारायचं राहिलंय. दादा, अरे हे शक्य नाही सूर्या, हे शक्य आहे. आणि मग एकच वार, हरे हरे, सपकन वार झाला. तानाजी मालुसरेंची समशेर उदयभानाच्या हृदयात आणि उदयभानाची समशेर तानाजी मालुसरेंच्या हृदयात, दोघेही धाडकन खाली पडले. सूर्याजी मालुसरे गेले आणि उदयभानाचा हात धरला. ताना म्हणतो, सूर्या, मराठ्याने केलेला वार फेल जात नसतो, मेलाय तो. पेटव भगवा, पेटव गवताची गंज, फडकव भगवा आणि कळू दे माझ्या राजाला. राजा गवताची गंज पेटवली आणि हा भगवा जो शान आहे ना, तो शान आहे, फडकणार आहे. फक्त एकच सांग, तानाजी मालुसरेंना शेवटची मिठी मार. पण आता देहात प्राण नाही रोखू शकत. डोळे उघडे ठेवले आणि देहातला प्राण सोडला. राजे म्हणतात, गेला का माझा ताना? राजा लई वाट बघितली, असा तडफडत होता तुमच्यासाठी हो, त्याला मिठी मारायची होती राजा तुम्हाला. राजे म्हणतात, ताना सांग रे ए सूर्या, आईला सांग, महासाहेब तुमच्या तानाने गड घेतला, गड आला, सिंह मात्र गेला. हा इतिहास अजर आणि अमर राहिला. आणि धर्मासाठी कसं जगावं हे शिवरायांनी शिकवलं आणि धर्मासाठी कसं मरावं हे छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
छत्रपती धर्मवीर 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 संभाजी महाराज की बोलो भारत माता की हर हर
जय. जय. महादेव.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.